आवली होती, अ, जरी ती खूप कठोर होती, थोडी तिखट अ, शब्दांची असली तरीसुद्धा मला असं वाटतं की ती होती म्हणून तुकोबाराय होऊ शकले. खूप कमी वेळेला इतकी वर्ष काम केल्यानंतर आपल्या वाट्याला अशा प्रकारची भूमिका येते की जिथे अभिनयाचा पूर्ण स्कोप असतो. कबीर माझा मुलगा आता दहा वर्षाचा आहे आणि अ, त्याला वेळ द्यायचा म्हणून मी मालिकेतून एक्झिट घेतली. मला असं वाटतं की मी अ, मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर अशा प्रकारचे सुंदर सिनेमे माझ्या पदरात पडतायत, म्हणजे देवाला कुठेतरी काळजी आहे आपली.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. रामकृष्ण हरी माऊली. अ, खरं तर आज निमित्त खास आहे, अभंग तुकाराम हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने स्मिताताई माझ्यासोबत आहे. ताई कशी आहेस?
रामकृष्ण हरी. <laughs> छान.
मी जेव्हा तो टीजर पाहिला ना तेव्हा कमाल, म्हणजे ती भूमिका, आणि आम्ही कधी असा विचारही नव्हता केला की ताई आमच्यासमोर अशा भूमिकेत येईल. आणि म्हणजे एक असतं ना की शॉक करणारी भूमिका होती ती, की आणि खरंच कमाल ती भूमिका होती.
हम्म.
त्या भूमिकेबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील आणि ती साकारणं किती चॅलेंजिंग होतं तुला?
<laughs> तू म्हणतेस तर मला सगळ्यात आधी तू खूप मनापासून धन्यवाद, कारण अ, या रिॲक्शन आल्या की मला खूप बरं वाटतं. कारण आउट ऑफ the box जाऊन काहीतरी करायचं म्हटलं की थोडीशी धाकधूक असते आणि अ, पण तरीसुद्धा मजा आली हे करताना. आणि खरंच आवलीचे इतके शेड्स आहेत, ते शेड्स करत असताना एक कायम भान ठेवावं लागलंच, मेहनत घ्यावी लागली, पण त्याचबरोबरीनं अ, आपण एक खूप मोठ्या आणि चांगल्या गोष्टीचा भाग आहोत हे जे नेहमी दिग्पालचं चित्रपट करताना वाटतं ते वाटत राहतं आणि ते हे वाटत राहिलं पूर्ण चित्रपटात. कारण अ, आवली होती, अ, जरी ती खूप कठोर होती, थोडी तिखट अ, शब्दांची असली तरीसुद्धा मला असं वाटतं की ती होती म्हणून तुकोबाराय होऊ शकले आणि त्यांचे अभंग आपल्यापर्यंत पोचू शकले. तिची जी तळमळ होती संसारासाठी आणि त्यांच्या सहवासासाठी ती खूप अ, मला असं वाटतं की अ, असणं साहजिक होतं. अ, पण त्याचबरोबरीनं जेव्हा तिच्यावर अशी वेळ आली तेव्हा विठू माऊलीला तिच्यावर जसं आज सांगितलं तिकडे मंदिरामध्ये त्यांनी की त्यांना तिची आवलीची इतकी दया येते की त्यांनी पहिल्यांदा दर्शन अ, विठू माऊलींनी अ, म, आवलीला दिलं. म्हणजे खरं सांगायला गेलं तर मला खूप इनोसंट वाटतं ती. ती जे काय करते ते प्रामाणिकपणे तिच्या संसारासाठी करतीये.
तुकोबारायांसाठी करते. ती विठ्ठलाची भक्त नसली तरी ती तुकोबारायांची भक्त आहे. अल्टिमेटली ती विठ्ठलाची भक्त आहे. तर हा जो जर्नी होता पूर्ण चित्रपटातला तो अमेझिंग होता. म्हणजे स्मिता म्हणून मला साकारताना खूप मजा आली आणि त्याच्या ज्या वेगवेगळ्या शेड्स होत्या त्या शेड्स करताना दडपण होतं, पण ते केल्यानंतर खूप समाधानही वाटलं.
जसं आता तू म्हणाली की ही भूमिकाच एक चॅलेंजिंग होती. मला सांग, ही भूमिका असं असं ना की कलाकाराला ही कलाटणी देणारी भूमिका आहे. माझ्या करिअरच्या या स्टेजला ही भूमिका तशीच आहे?
You are absolutely right. आणि हो, खरंच असं आहे. कारण खूप कमी वेळेला इतकी वर्ष काम केल्यानंतर आपल्या वाट्याला अशा प्रकारची भूमिका येते की जिथे अभिनयाचा पूर्ण स्कोप असतो. आवली हे पात्र मला असं वाटतंय आपल्या जनमानसात सगळ्यांना माहिती जरी असलं तरीसुद्धा त्यामध्ये मी काय शेड शोधून ते दाखवते हे खूप महत्त्वाचं आहे. मुळात लिखाण इतकं सुंदर आहे या चित्रपटाचं, कथा इतकी सुंदर आहे, संवाद इतके सुंदर आहेत, योगेश सरांनी लिहिलेले संवाद आहेत आणि त्या गोष्टीसाठी आपण जस्टिस देणं, पूर्ण न्याय देऊन काम करणं ही अक्षरशः तारेवरची कसरत होती. आणि हे चॅलेंजेस घ्यायला प्रत्येक चांगल्या कलाकाराला आवडतात आणि ते ते चॅलेंज मला घेता आलं या निमित्ताने.
असे चित्रपट घडताना ना सेटवरचं ते वातावरण असणं खूप गरजेचं असतं. मला एकंदरीत सांग की सेटवर कशा पद्धतीचं ते एक वातावरण होतं आणि किती भक्तिमय होतं आणि ते किती आपलंसं वाटत ना?
भक्तिमय होतंच, पण त्याचबरोबरीनं जे आवलीचे घरातले सीन असायचे ना ते खूप असे त्रागा करणारे सीन होते. त्यावेळेला मी एक्झॉस्ट व्हायचे, म्हणजे दिवसभर मी शूटिंग केल्यानंतर मी एवढी कधीच थकले नाही आहे जेवढी मी या चित्रपटामध्ये दिवसभर काम करून थकायचे. आणि हो, सतत पांडुरंग हरी, रामकृष्ण हरीचा जो जप आहे किंवा तुला माहितीच आहे मुक्ताईच्या वेळेला सुद्धा जस जी प्रथा होती ती आम्ही चालू ठेवली की आल्यानंतर नाम लावायचा, रामकृष्ण हरी म्हणायचं एकमेकांना. त्या वातावरणात म्हणजे माऊली आम्हाला ती स्ट्रेंथ देतात काम करण्यासाठी. ती स्ट्रेंथ आम्हाला मिळत गेली कारण पांडुरंग खुद्द आमच्या पाठीशी उभा आहे असं आम्ही समजतो. आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं चारित्र्य, त्यांची गाथेची जी कथा आहे ती मांडण्याची संधी दिग्पालला त्यांनी दिलेली आहे आणि त्यातला आपण कुठला तरी एक भाग आहोत हे खरंच खूप कौतुकास्पद वाटतं आणि अभिमानाचं पण वाटतं.
यासोबतच संत तुकारामांची जी भूमिका आहे त्यात आपण बघतो की ते संसाराला एवढा वेळ देऊ शकत नाही. जे समाजाचा दृष्टिकोन बदलण्यासाठी ते खूप जास्त वेळ देतात आणि तेव्हा ती माऊली खरं तर खूप त्रासदायक तिला होतं की मला तो संसार चालवायचा आणि ती पुढे खूप अ, चांगल्या पद्धतीने सगळ्यांना सांभाळून घेते. मला सांग, हे जेव्हा तिकडे घडत होतं आणि हे जेव्हा सीन शूट करत होती तेव्हा किती भारावून जायला व्हायचं तुला हे?
मुळात हे सीन शूट करत असताना किंवा आवलीचे प्रत्येक सीन करताना मला आवली कधीच चुकीची नाही वाटली. अगदी खरं सांगते. मला असं वाटायचं की कुठली आत्ताचीही गृहिणी बघ तू, आपण सगळं जे काय करतो ते संसारासाठी करतो आणि त्याग ही भावना तिच्यामध्ये असतेच गं. ते काटेकोरपणा व्हावं म्हणून कधीतरी शिस्त लागावी म्हणून कधीतरी तिला खूप कठोर व्हावं लागतं. तिला थोडंसं आवाज उंच करून बोलावं लागतं. त्यामध्ये जरा आवलीचा स्वभाव जास्त असेल कदाचित, पण तरीसुद्धा तिचं जे काय होतं ना ते सगळं संसारासाठी होतं, त्या तुकोबारायांच्या सहवासासाठी होतं. तिला असं वाटत होतं की तुम्ही देवाचं नामस्मरण करा, सगळ्यांना जे काही तुम्हाला शिकवण द्यायची ते द्या, पण आधी घरात लक्ष द्या. इतकी तिची सामान्य अशी भाबडी भावना होती. सो मला प्रत्येक सीन करताना असं रिलेट व्हायचं की अरे हो यार, स्त्रीच्या काय अशा अपेक्षा असतात नाही का.
मला एक सांग, कलाकार म्हणून पण हेच होतं ना, जेव्हा आपण शूटला असतो तेव्हा घरी जास्त वेळ देऊ शकत नाही, मुलाला जास्त वेळ देऊ शकत नाहीये. सो हे सगळे तारांबळ कशी सांभाळते गं तू?
कबीर माझा मुलगा आता दहा वर्षाचा आहे आणि त्याला वेळ द्यायचा म्हणून मी मालिकेतून एक्झिट घेतली. आणि त्याचं कारण हेच आहे की दोन्हीही गोष्टी प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ सांभाळणं ही प्रत्येक स्त्रीसाठी तारेवरची कसरत जरी असली तरी सरी तरी तिला ना कुठेतरी बॅलन्स हा साधावा लागतो. आणि प्रामाणिकपणे घेतलेले डिसिजन्स किंवा प्रामाणिक हेतुपूर्वक केलेल्या गोष्टी ज्या असतात ना त्याचा त्याच्यासाठी देव तुमच्या पाठीशी उभा राहतो. मला असं वाटतं की मी मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर अशा प्रकारचे सुंदर सिनेमे माझ्या पदरात पडतायत, म्हणजे देवाला कुठेतरी काळजी आहे आपली.
नक्कीच आहे. आणि मला आता असं वाटत की अ, वाटतंय की देव आता हे सगळं घडवून आणतोय आणि तुझ्या बाबतीत तर नक्कीच घडवून आणतोय. आणि हा चित्रपट बघितल्यावर मला असं वाटतं जी तू भूमिका साकारते त्या भूमिकेकडे सगळ्या प्रेक्षकांचा बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलणार आहे. So thank you so much. आता आपण पुन्हा भेटूच ट्रेलर लॉन्चच्या वेळी, तेव्हा अनेक प्रश्न घेऊन आम्ही येऊ तुझ्याकडे.
हो.
So thank you so much आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.